माया नादाला लागलं की मी सोडितच नाही.
छगन भुजबळ, छगन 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 भुजबळ, तुला आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही, सांगणार नाही. तो छाती ठोकून सांगतो, ओबीसी साठी मी खोटा ठोकलाय.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
तो हा खोटा उपटून जर नाही मिळवला तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही, सांगणार नाही. माझं अख्खं कुटुंब उघड्यावर पडलं तरी मी हपकत नाही, पण ओबीसीच्या नेत्याला झोपवल्याशिवाय सोडणार नाही.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अजित पवार साहेब मुख्य उपमुख्यमंत्री तुमच्या पक्षाचे आहे, त्याला जरा समज द्या, जरा समज द्या, नाही तर मी असा मागा लागन, मागा लागन, नाही तर मी असा मागा लागन. माया नादाला लागलं की मी सोडितच नाही, सोडितच नाही, सोडितच नाही. माया नादाला लागलं की मी सोडितच नाही, सोडितच नाही.
आज एक वाजेपर्यंत वाट बघान, मी माझी एक अंत्ययात्रा निघाल, नाही तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघाल. दोनच पर्याय सरकार समोर आहेत.